आता आम्हाला आज आता म्हणलं तरी असं बसायला खाली पण जाय नाही, इतकी परिस्थिती बेकार आहे आमची. भांडी कुंडी गेली वाहून, वा नावा गेल्या, जाळी भांडी गेली वाहून.
म्हणून हो. नाही, म्हणूनच साहेबांनी काय केलं, शिंदे साहेबांनी, की आमचा जो दसरा मेळावा होता मुंबईला, त्या दसरा मेळाव्यामध्ये आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही इकडे येऊ नका, कारण तुम्ही जिथं पूरबाधित लोक आहेत त्यांच्याबरोबर जाऊन दसरा साजरा करा.
साहेब. हं. हं. हा साहेब, आपलं त्यांच्या आता आलं, ह्यांनी सुद्धा ह्यांना सगळ्यांना धीर देण्याचं काम केलं.
आणि इथं आलेली आहे.
भोई समाजाचे आहे लोक, ह्यांना स्वतःचे घर नाहीये, कुठलं घरकुल ह्यांना मिळालेलं नाही आतापर्यंत, रेशन कार्ड ह्यांना नाहीयेत.
इकडे इकडे.
आणि ह्यातल्या सात मुलांनी जीवावर उदार होऊन अंधारात रात्रात रेस्क्यू ऑपरेशन करून दीडशे लोकांना पाण्याच्या बाहेर काढलं, नऊ म्हशी बाहेर काढल्या. तर ते जे आहेत ते टीमचे लीडर या ठिकाणी बोलतात, बोला.
हा साहेब, अ, सीना नदीला भरपूर मोठा पूर आलता. त्यात जी लोक वाहून म्हशी वाहून चालल्या होत्या त्या लोकांना आता लहानशा बोटीत होडीच्या साह्याने, म्हणजे दांड्याची होडी त्यांनी आणि काही जणांनी पोहत ओढत आम्ही अलीकडच्या पलीकड शंभर ते दीडशे लोकांना बाहेर काढलं. आणि साहेबांनी, अ, अध्यक्षांनी महामुनी मंगल कार्यालयात त्यांना खाण्यापिण्याची सोय केली होती.
नाही, तुमचं मनापासून कौतुक करतो की एवढ्या अ, पुरामध्ये तुम्ही जाऊन या सगळ्या लोकांना वाचवलं. तेच आता मी ताईंना सांगत होतो की आमचा आज अ, दसरा मेळावा होता आणि दसरा मेळाव्याला शिंदे साहेबांनी असं सांगितलं की तुम्ही कोणी इकडे येऊ नका, विदर्भातले, त्याच्यानंतर मराठवाड्यातले, खानदेशातल्या लोकांना तुम्ही तिथं जे पूरबाधित आहे त्यांच्या घरी जाऊन दसरा साजरा करा. आणि त्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन आमचे जिल्हा प्रमुख चिवटे साहेबांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं देखील कौतुक करतो. तुम्ही ज्यांचा ज्यांचा प्राण वाचवला त्याबद्दल तुमचं पण कौतुक आहे.
कुठलं पब्लिक दिसेल काय करायला लागेल कुठलं?
आणि सगळ्या आमच्या महिला भगिनींना सांगा की जे काही त्यांचे अ, रेशन कार्डचे प्रश्न आहेत किंवा अन्य काही प्रश्न आहेत ते शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की सोडवू. वेळ पडल्यास मी देखील तिथे येईन चिवटेंना बरोबर घेऊन. तुमच्यावर कुठचाही अन्याय व्हायला आम्ही देणार नाही आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत.
दुसरं यांची मागणी, आम्ही आता अ, तहसीलदार मॅडमशी बोललो, यांना विशेषतः घरकुल मिळालेली नाहीत. आदरणीय नामदार योगेशजी कदम साहेब आले होते, तर आता तिथं ग्रामसेवकाला बोलवलं आहे. प्रत्येकाला घरकुल मिळणं गरज आहे, कारण यांच्या हातावरची पोट आहेत. ह्यांना एक गुंठाभर बी जमीन नाहीये स्वतःची, मासेमारी करतात आणि ते जगतात.
एक ग्रामसेवक आला की मला फोन लावून द्या, मी पण त्याच्याशी बोलतो.
तुम्हाला पुढे तुम्हाला तुम्हाला तुम तुमचं चेहरा इथून पुढं
हा चालते चालते. आणि आ- आ- ऐका की सर, अजून एक जण आहे की त्यांनी म- माणूस वाचवलेला आहे, त्याला अ, तुमच्याशी बोलायचं.
हा
एक तेर अ, तीस वर्षाचा एक मुलगा अडकला होता पाण्यात. ऐकू येते ना साहेब?
हा, द्या द्या.
हा, बोल बोल.
हो, द्या द्या.
हा बोला बोला.
पुढं घ्या ना तुम्ही.
मी सचिन अंकुश भोई आणि अ,
दिसतंय का तुम्ही? तुम्ही दिसता. थांबा एक मिनिट.
एक एक एकच मिनिट.
तुमचा चेहरा दिसत नाही मला.
एक मिनिट, एक मिनिट हा. मी सचिन अंकुश भोई. आ, तेरा वर्षाचा एक मुलगा आणि चार लोक पब्लिक होतं त्यात त्या बोटीमध्ये अडकलेलं.
शिंदे साहेबांचा अभिनंदन करता येत नाही. शिंदे साहेबांचा
त्यावेळेस मी गेलो आणि आमची बाई मा आमचे शिपाई प- सुनील जाधव असे चार पाच जण होते.
एवढं किट भरून दिलं प्रत्येकाला मिळालं.
आम्ही तिथनं आमच्या थर्माकोलच्या साह्याने एक एक माणूस बाहेर काढला. आ- तरी पण अ, शासनाने आमचा एक फोटोही ठेवला नाही आणि आमचं नावही टाकलेलं नाही. तरी अ, स्थानिकांनी अ, सुनील
स्थानिक स्थानिक
नाही, आपण ऐका ना, आपण आपण मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतो.
जाधव आहेत.
शिंदे साहेबांना सांगतो.
नाही साहेब, साहेब त्यांची म्हणणं खरं आहे, पण ज्यावेळेस आपल्याला ही शिवसेनेला ही गोष्ट कळली, आपण त्यांना करमाळ्यात आपल्या शिवसेनेच्या मुख्य कार्यालयात
नको नको, राहू दे, वाजू दे.
हो,
बोलवलं, त्या सगळ्यांना हार फेटे शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आणि शिंदे साहेबांनी दिलेले किराणा साहित्याचं सगळे किट दिलं.
सगळे किट्स आम्हाला पोचलेत.
ते बोलतील काय काय शिंदे साहेबांनी काय काय
शिंदे साहेबांनी दिलेले किट एकदम मी एकदम व्यवस्थित आणि जे घरात उपयोगी लागणारी जी वस्तू आहेत त्यात पूर्ण आहेत. पूर्ण शिंदे साहेबांचा आम्ही आभार मानतो.
हार फेटा करून
हार पाठवून हार फेटा घालून आम्हाला जे त्यांनी सन्मान केला सात जणांचा, ज्यांनी पाण्यातनं रेस्क्यू केलं अशांचा, त्याच विषयी आम्ही हे शिंदे साहेबांचा आभारी आहे.
नाही, तुम्हाला एकच सांगतो की जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर अशी परिस्थिती निर्माण होते तिथं शिंदे साहेब स्वतः पोहोचतात.
कोण बोलणार आहे का?
आणि मी मी आता कोकणात येतो, चिपळूणला असेल, महाडला असेल, जिथं जिथं पूर
काय ना नाही.
बोलायचं काय नाही.
आला होता तिथं शिंदे साहेब पोहोचले होते, कोल्हापूर, सांगली.
म्हणायचं आमच्या माणसांनी काढले.
तर शिंदे साहेबांचा पिंडच समाजसेवेचा आहे, त्याच्यामुळे आपल्याकडनं ते समाजसेवा करून घेत आहेत.
हा, बरोबर.
आणि मी शिंदे साहेबांना देखील आज सांगेन की तुम्ही आमच्या सगळ्या शिवसेनेच्या लोकांनी चांगला कार्यक्रम केला.
एक मिनिट, एका आपल्याला लाडक्या बहिणीला एक बोलायचं, आपल्या लाडकी बहीण बोलती तुमच्याशी.
सचिन भोई.